नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उपवासाची crispy sweet corn tikki chaat, healthy आणि झटपट आणि एकदम स्वादिष्ट रेसिपी. चला तर सुरुवात करूया. सुरुवातीला थोडीशी बारीक चिरलेली 3 हिरवी मिरची घ्यायची आणि स्वादासाठी कढीपत्त्याची पानं चुरून घ्यायची. आता हिरवी मिरची आणि कढीपत्ता चांगला खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा. इथे आपलं चांगलं बारीक करून झालेलं आहे. आता आपण टिक्की बनवण्यासाठी मका हा सोलून घ्यायचा आहे. आता हा मका उकडवण्यासाठी आपल्याला या मक्याचे बारीक तुकडे करायचे आहे, जेणेकरून तो लगेच उकडेल. सोबतच आता एक रताळं घ्यायचं, त्याचे बारीक तुकडे करायचे आणि रताळं आता चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. जी वरची माती असते ती संपूर्णपणे धुवून घ्यायची. आता रताळं आणि मक्यासोबत मी इथे एक बटाटासुद्धा टाकला आहे उकडायला. आता आपण हे कुकरला एक शिट्टी देऊन घेऊया. आता हे उकडेपर्यंत आपण आता एका मिक्सरच्या भांड्यात वरी तांदूळ आणि राजगिरा घ्यायचा आहे. हा रव्यासारखा थोडासा बारीक करायचा आहे. इथे आपलं एक रताळं, मका आणि बटाटा उकडून झालेला आहे. आपण आता हे एक एक करून काढून घ्यायचं आणि त्याची सालं आणि मक्याचे दाणे हे सेपरेट करायचे. आपण इथे आता सालं काढून घेऊया. मक्याचे दाणे सुद्धा आता आपण इथे काढून घ्यायचे. दाणे काढून झालेले आहेत, बघू शकता. आता हे उकडलेले दाणे आहेत ना, हे थोडेसे जाडसर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे, हलकासा फेरा मारायचा. हे वाटून झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे छान मॅश करून घ्यायचे. आता यामध्ये ठेचलेला कढीपत्ता आणि मिरची घालून घ्यायची. थोडीशी स्वादासाठी जिरा पावडर घालायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं.
आता हे मिश्रण आहे हे जास्त गुळगुळीत नाही करायचं. आपण बाइंडिंगसाठी यामध्ये एक उकडलेला बटाटा घातलेला आहे. थोडं टेक्स्चर राहील तर टिक्की क्रिस्पी होतात. इथे आपलं एकजीव करून झालेलं आहे. आता काय करायचं, हाताला तूप लावायचं आणि छोटे गोळे करायचे आणि याची टिक्की करून घ्यायची. हलक्या हाताने या सगळ्या टिक्क्या आता आपण बनवून घेणार आहोत. टिक्की फ्राय करण्यापूर्वी आपण 30 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. याने काय होतं, जो आकार आहे तो टिकून राहतो आणि फ्राय करताना या फुटत नाहीत अजिबात. इथे आपल्या सर्व टिक्की करून झालेल्या आहेत. आता मगाशी मिक्सरच्या भांड्यामध्ये वरी तांदूळ आणि राजगिरा हा आपण बारीक करून घेतला होता, त्यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं आणि हे हलवून घ्यायचं. आता या ज्या तयार केलेल्या टिक्की आहेत या मिश्रणात चांगल्या घोळवून घ्यायच्या. हे जे मिश्रण आहे ते टिक्कीला सगळीकडून लागलं पाहिजे. बाकीच्या टिक्कीज आपण आता घोळवून घेऊया. आता काय करायचं, या ज्या सर्व तयार केलेल्या टिक्की आहेत ह्या फ्रीजमध्ये 30 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवायचं. आता या टिक्की फ्राय करण्यासाठी गॅसवर तवा ठेवायचं आणि थोडंसं तूप घालायचं. आता या साजूक तुपामध्ये या टिक्की फ्राय करण्यासाठी ठेवायच्या. आपण 4-4 टिक्की फ्राय करून घेऊया. टिक्की फ्राय करताना गॅसची आच आहे ती एकदम कमी ठेवायची आहे, नाहीतर टिक्की करपू शकते. आता या टिक्की दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायच्या. एक 5 मिनिटं झाली आहेत, आपण आता हे उलटून घेऊया. मध्यम आचेवर जर फ्राय केली तर टिक्की बाहेरून सोनेरी आणि आतून मऊ होते. टिक्कीज आपल्या झाल्या आहेत फ्राय. आता आपण ह्या काढून घेऊया. बघू शकता अगदी हलकासा सोनेरी रंग येऊ दिला आहे. आता आपण या टिक्कीचा चाट करून घेऊया. त्यासाठी ओल्या नारळाची उपवासाची हिरवी चटणी करायची आणि सोबत दही घ्यायचं. ह्या टिक्कीवरती दही आणि चटणी छान पेरायचं. करून नाही ठेवायचं हे, जेव्हा आपण बसू खायला तेव्हाच करायचं.
आता यावर छान डाळिंबाचे दाणे पेरून घ्यायचे. आपल्या उपवासाचा स्वीट कॉर्न टिक्की चाट तयार झालेला आहे, बघू शकता. अगदी झटपट, हेल्दी आणि स्वादिष्ट रेसिपी आहे ही. ही टिक्की आपण दह्यासोबत किंवा चटणीसोबत अशीच देखील खाऊ शकतो. आपल्या उपवासाचा स्वीट कॉर्न टिक्की चाट तयार झालेला आहे. ही रेसिपी नक्की करून बघा आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.